नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन लहान मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या बदलापूरमधील घटनेमुळे राज्यातील महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याने त्याच्या निषेधार्थ आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता पुणे शहर मेहतर वाल्मिकी महासंघाच्या वतीनं पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मेहतर वाल्मिकी महासंघाचे पुणे शहर अध्यक्ष रवी परदेशी, पुणे शहर महासचिव नरेश जाधव, उपाध्यक्ष महेंद्र लालबिगे, बाबूजी बेद, विजय बेद, विशाल चव्हाण, अजय वाघेला, शैलेंद्र लालबिगे, अक्षय चव्हाण आदी उपस्थित होते. पुणे प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.